घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणलं देत नाही? ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा. कोण म्हणलं देत नाही? कोण म्हणलं देत नाही?
बाईट घेतली का?
या ना, बसा.
नितीन.
मार्गदर्शन
आज या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी बेमुदत आंदोलन पंचायत समिती कार्यालयासमोर आयोजित केलेलं आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी विविध मागण्या आहेत. पहिली मागणी अशी आहे की कोरोना काळात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी गाव पातळीवर कोरोनाचं संरक्षण करण्यासाठी जनतेची सेवा केलेली आहे. 2 वर्ष सेवा करून देखील कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचं प्रोत्साहनपर अनुदान दिलेलं नाही. शासन निर्णय असताना देखील गाव पातळीवरील प्रशासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. तसेच ग्रामपंचायतकडील थकीत वेतन, महागाई भत्ता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मिळत नाही, ही देखील मागणी आहे. तिसरा विषय असा आहे की तिरवंडी ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत, बऱ्याच दिवसापासून ते काम करतात, ते आज रिटायर झालेले आहेत, तरी देखील त्यांना थकीत वेतन हे मिळत नाही. आणि चौथा विषय असा आहे की ग्रामपंचायतला आकृतीबंधानुसार पदे भरली जातात, आकृतीबंधातील रिक्त पदे भरली जात नाहीत, ही एक मागणी आमची या ठिकाणी प्रामुख्याने आहे.
या सर्व मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी पंचायत समिती समोर सकाळी 11 वाजलेपासून बसलेलो आहोत.
प्रशासनाच्या वतीनं तुम्हाला काय आश्वासन वगैरे आतापर्यंत?
आतापर्यंत तरी अजून प्रशासनाच्या वतीनं काही आश्वासन देण्यात आलेलं नाही. आम्ही सकाळी आल्यानंतर त्यांना कळवलेलं आहे आम्ही आंदोलनात बसत आहोत म्हणून, तरी अजूनपर्यंत तरी त्यांचे कोण अधिकारी वगैरे कोण आलेले नाहीत.
संध्याकाळपर्यंत जर तुमच्या निर्णयावरती, मागण्यांवरती ठोस निर्णय झाला नाही तर तुम्ही उपोषण पुढे कंटिन्यू करणार का?
संध्याकाळपर्यंत जर आम्हाला आमच्या मागण्यांसंदर्भात आश्वासन किंवा एखादं पत्र मिळालं नाही तर आम्ही दिवाळी संपेपर्यंत असंच बसणार आहोत. या ठिकाणी आम्ही प्रशासनाला देखील तसं सांगितलेलं आहे.
तुमच्या या आंदोलनाला कोणाकोणाचा पाठिंबा आहे?
आंदोलनासाठी या ठिकाणी बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी येऊन गेलेले आहेत, सामाजिक संघटना येऊन गेलेल्या आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि या ठिकाणी पाठिंबा देऊन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाजू धरलेली आहे उचलून, परंतु ग्रामपंचायत प्रशासन कर्मचाऱ्यांना दिवाळीत उपासमारीची वेळ आणत आहे.
तिरवंडी ग्रामपंचायतचे जे निवृत्त झालेले कर्मचारी आहेत त्यांच्या संदर्भात थोडी माहिती द्या.
तिरवंडी ग्रामपंचायतीचे कर्मचारी आता निवृत्तीची वेळ त्यांची आलेली आहे. त्यांचं मागील 10-12 वर्षापासून थकीत वेतन आहे, तरी देखील त्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी असतील, सरपंच असतील, हे अजिबात त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. त्यांना वेतन, थकीत वेतन, महागाई भत्ता दिला जात नाही.
फक्त तिरवंडीच का तालुक्यात आणखी गावं आहेत?
तालुक्यात पण बरीच अशी गावं आहेत, त्यांचा पण अडचणी आहेत, परंतु तिरवंडीचा फार मोठा विषय आहे. 10-12 वर्षाचं थकीत वेतन आहे, ते त्यांना मिळत नाही. ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा, ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही?
माळशिरस पंचायत समितीच्या समोर आज सकाळपासून महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगर परिषद कामगार युनियन यांच्या वतीनं बेमुदत आंदोलन चालू आहे.
आणि आतापर्यंत तरी या आंदोलनकर्त्यांशी प्रशासनाने कोणतीही घेऊन चर्चा केलेली नाही. खरंच गेंड्याची कातडी पांघरल्यासारखे अधिकारी असतात हे ऐकून होतो, पण आतापर्यंत या कर्मचाऱ्यांची या ठिकाणी भेटसुद्धा ना करणाऱ्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करावा असं वाटतो. कारण 2 दिवसावर दिवाळी आलेली असताना गावगाड्यातील कामकाज ठप्प होत आहे हे दिसून सुद्धा डोळ्यात माती गेल्यासारखे जर शांत बसणारे अधिकारी या तालुक्याला असतील तर अशांना जोड्याने मारलेलं बरं, अशी काही सामाजिक संघटनांकडून या ठिकाणी ऐकायला मिळत आहे. या ठिकाणचे अतिशहाणे अधिकारी BDO यांनी या ठिकाणी गांभीर्यपूर्वक होऊन वरिष्ठांशी चर्चा करून या गावगाड्यातील कामगारांना लवकरात लवकर या ठिकाणी उपोषणापासून परावृत्त करावं आणि त्यांनी त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या, कारण या मागण्या अतिशय साध्या मागण्या आहेत. दिवाळीपूर्वी कोरोनामध्ये ज्या कामगारांनी काम केलं होतं, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, त्या ठिकाणी स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता जनतेला कसं सुखी ठेवता येईल, कोरोनापासून कसं दूर ठेवता येईल यासाठी ते अहोरात्र झटले. या कामगारांना प्रोत्साहनपर 23,000 भत्ता मिळणं अपेक्षित होतं, ज्याचं पत्र जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेच्या कार्यालयाकडून खाली पंचायत समिती कार्यालयाकडे आलेलं आहे, पण त्या पत्राची अंमलबजावणी करण्यासाठी हे पुढे येताना दिसत नाहीत. यांच्या वैयक्तिक मागण्यांसाठी सातत्याने ते वरिष्ठांकडे धाव घेतात, पण या गावगाड्यात काम करणाऱ्या कामगारांसाठी त्यांना टाहो फुटत नाही, हे एक आश्चर्यच मानावं लागेल. तर आम्ही सुद्धा माळशिरस तालुका पत्रकार संघाच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि नितीन सावंत तुमच्या नेतृत्वाखाली जो काही या ठिकाणी आंदोलन चालू आहे याला आमचा सुद्धा पाठिंबा राहील. आम्ही थोड्याच वेळात BDO साहेबांना भेटणार आहे की त्यांना या ठिकाणी सकाळपासून बसलेल्या कामगारांचा का विचार करावा असं वाटत नाही.
नहीं ना, मैंने बीच में जरा काम है। क्या काम है क्या?